नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला टर्नअराउंडबद्दल बोलणार आहे. शेअर्स कसे टर्नअराउंड होतात आणि संयम ही किती महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की आपल्याला पेशन्स 10-10 वर्षाचा लागतो. आणि एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला दोन स्टॉक्सची माहिती देतो आहे. एज्युकेशनल चॅनल असल्यामुळे सध्याची तो प्राईस काही तुम्हाला मी सांगत नाही आहे, पण तरी गेल्या 10 वर्षाची स्टोरी आहे. या दोन कंपन्या आहेत. एक नंबर एक सुझलॉन, जे सगळ्यांना माहिती आहे की सुझलॉन शेअर हा 400वरनं पीक म्हणजे 2005 वगैरेचं पीक आणि त्याच्यानंतर तो 3 रुपयावर आला आणि बरंच 5 वर्ष किंवा 7 वर्ष 3 रुपयावर होता, 2 3 2 3 1 4 5 असा. आणि त्याच्यानंतर आत्ता तो पीकला गेला होता साधारण 80 रुपयापर्यंत आणि नंतर परत 65वर आला. आणि सध्याचा भाव तुम्ही बघा, फक्त टाईप करा गुगलवर सुझलॉन शेअर प्राईस बस, आणि तुम्हाला तो ग्राफ मिळेल. एक दिवसाचा मिळेल, नंतर एक वर्षाचा मिळेल आणि 5 वर्षाचा मिळेल, 10 वर्षाचा मिळेल. ते सुझलॉन ही एक पहिली कंपनी की जी सोलर विंड पॉवर चे टर्बाईन्स बनवते आणि त्यांचं बाहेरशी कोलॅबरेशन होतं UKच्या किंवा युरोपच्या कुठल्या तरी कंपनीसाठी. प्रचंड कर्ज झालं होतं आणि त्या कर्जाखाली दबले गेले. आधीचे जे होते प्रमोटर त्यांना विशेष काही जमलं नाही, पण नवीन जे प्रमोटर आहेत त्यांचेच भाऊबंद, त्यांना चांगलं जमलेलं आहे. आणि विंड पॉवरसुद्धा जोरात आहे, त्यांना सबसिडीज वगैरे पण गव्हर्नमेंटकडनं मिळत असाव्यात. पण जनरलीच ना विंड पॉवरची सध्या <clears throat> कंपन्यांचं प्रचंड चांगला खप आहे आणि ते क्वालिटी पण उत्तम आहे, त्यामुळे खप पण आहे चांगला आणि तो प्रॉफिटमध्ये आली कंपनी. दुसरी कंपनी आहे ती फोर्स मोटर्स. का फोर्स मोटर्स टेम्पो ट्रॅव्हलर बनवते किंवा तुमच्या ॲम्ब्युलन्सेस बनवते, स्कूल बसेस बनवते. आणि ही कंपनीसुद्धा टर्न अराउंड आहे. साधारण 400-500 15 वर्षापूर्वी होती, त्याच्यानंतर ती 1000 झाली, मग परत पडली आणि जवळजवळ 4-5 वर्ष कंपनीने काहीच नाही केलं. त्याच्यानंतर गेल्या 3-4 वर्षामध्ये तो शेअर 1000 झाला, 1000वरून 4000 झाला. ओके, त्याच्यानंतर जवळजवळ तो 7000, 7500 तत्सम काहीतरी भाव असावा असा. मग संयम तुम्ही ठेवला असता टिपिकली 10 वर्ष टिपिकली संयम जर तुम्ही ठेवला चांगल्या कंपनीमध्ये, हां, आणि चांगली company is defined by management quality आणि it's product future काय त्याला डिफाईन. आता हॉस्पिटल्स वाढले त्यामुळे ॲम्ब्युलन्सेस वाढल्या, स्कूल्स वाढल्या, स्कूल बसेस वाढल्या, सगळेजण आता स्कूल बसेसमधून आता रिक्षा कमी झाल्या आहेत, राईट. जनसंख्या वाढली, मुलांची संख्या पण वाढली, त्यामुळे रिक्षा पुरत नाही, त्यामुळे सगळेजण आता गाड्यातनंच जातात या. आणि त्या गाड्या बनवते कोण, तर फोर्स मोटर्स. अशी टर्न अराउंडच्या दोन स्टोऱ्या आहेत बघा. 500वरनं 7000, that is force Motors. आणि दुसरा सांगितलं तर सुझलॉन 2 ते 3वरनं, म्हणजे 400वरनं 2 ते 3, पण विकायचं नाही लॉसमध्ये, कुठला शेअर विकायचा नाही. बरेचसे लोक म्हणतात लॉसमध्ये विकून टाका. That is one way of looking at it. And other way of looking at it, keep it for 15 years and will give phenomenal returns, right? Turn around आपलं पण नशीब टर्न अराउंड होत असतं, खालीवर खालीवर होतच असतं, तसं कंपन्यांचं पण होत असतं, फॉर्च्यून खालीवर खालीवर. आणि अशा तुम्ही कंपन्या शोधा, ओके, एज्युकेशन घ्या स्वतः आणि हा चॅनल बघत राहा, सबस्क्राईब.